महाराष्ट्रातल्या कोल्हापूर जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा आहे. याच कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका गावची गोष्ट आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. या गावात म्हणे सोन्याचा पाऊस पडतो. हो, हे गाव आहे kasba beed. इथे मिळणाऱ्या सोन्याच्या नाण्यांमुळे हे छोटंसं गाव गेली अनेक वर्ष चर्चेत आहे. याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
एक गाव जिथे पडतो सोन्याचा पाऊस, जिकडे तिकडे सापडतात खरी खुरी सोन्याची नाणी. कोल्हापुरातलं सोन्याचं गाव kasba beed. Kolhapur करवीर निवासिनी अंबाबाईचं शहर. याच शहरापासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर वसलेलं एक गाव आहे ज्याचं नाव kasba beed. साधारण पाच सहा हजार लोकवस्तीचं हे गाव. या गावात मृग नक्षत्रात म्हणे सोन्याचा पाऊस पडतो आणि त्यामुळेच गावाची ओळख सोन्याचं बेड अशी पडली. पण मंडळी, खरंच इथे सोन्याचा पाऊस पडतो का?
ही नाणी बीडच्या चारी बाजू, बीडच्या हद्दीपासून कुठे बाहेर मिळत नाहीत. बीडची जी हद्द गावची आहे त्या हद्दीतच मिळतात आणि बीड गावाच्या पश्चिमेला, उत्तरेला आणि दक्षिणेला जास्त प्रमाणात मिळतात. पूर्वेला याचं प्रमाण कमी आहे. आणि एकोणीसशे चाळीस साली इंग्रज सरकारनं असं सोनं इथं सापडतं म्हणून इथं ट्रकान मारते, त्यात त्यांना काय मिळालं नाही. पण जो साहेब आला होता त्याच्या हॅटमध्ये मिळाला. आणि आज तर काही ज्या मूर्त्या मिळतात तर कोणाला म्हशीच्या शेणावर, दगडावर, घराच्या खापरीवर. आता ते गा बाबुराव गाडे म्हणजे ज्या आईला खापरीतनं पडून ज्या खिरीत पडला, अशी उदाहरणं पूर्वीची खूप आहेत, घेण्यासारखी आहेत आणि ही जागृत आहेत उदाहरणं सगळी.
आता या गावचा जरा इतिहास बघा. kasba beed हे गाव कोल्हापूरच्या करवीर तालुक्यात आहे. या गावात पुरातन मंदिर आहे. अकराव्या शतकात राजा भोजनं इथे लष्करी तळ वसवला होता. इथे प्राचीन काळातील शिलालेख, वीरगळ आजही आढळतात. यासह मोठ्या प्रमाणात सोन्याच्या मुद्रा सापडल्यानं kasba beed जगाच्या नकाशावर आलं. शेतशिवारात, रस्त्याच्या कडेला तर कधी घरांच्या छपरावरही सोन्याची नाणी मिळाल्याचं ग्रामस्थ सांगतात. सापडत असलेल्या या नाण्यांवरून या गावची सोन्याचं बेडं अशीही ओळख निर्माण झाली आहे. ही नाणी तांदळाच्या आकारापासून ते सध्या चलनात असलेल्या नाण्यांच्या आकारा एवढी आहेत.
काही दिवसांपूर्वी एका महिलेला हे सोन्याचं नाणं मिळालं, ज्याच्या एका बाजूला कमळाची नक्षी तर दुसऱ्या बाजूला काहीतरी अक्षर आहे. अक्काताई जाधव यांच्याप्रमाणेच अनेक ग्रामस्थांनाही अशाच प्रकारे सुवर्ण मुद्रा सापडल्या होत्या.
तुमच्या गावावर सोन्याचा पाऊस पडतोय म्हणतात.
पडतोय पडतोय आमच्या गावावर.
होय.
पाच पाच दहा भेडं गावत्यात वर्षाला माणसाला.
बर.
पडतोय खरं आहे.
बर. काय कसं काय सापडते ते काय म्हणजे?
आता ती भगवंताची करणी.
हा.
ते कुठनं पडत्यात, कसं पडत्यात, ते कुणाला दिसत्यात नाही.
बर. बर.
असं कोणतरी भांगलाय गेली की बाईला भेडा गावतोय, कोणतरी कुठंतरी पाणी पाजाय गेला की पाटात पाणी खंगळून जायला लागलं की त्यात गावतंय.
बर. बर.
असं आहे, दुसरं काय नाही.
तसं प्रत्येकाला असं काय नाही, ज्याच्या म्हणजे थोडक्यात नशीब असेल त्याला वर्षाला चार दोन लोकांनी तरी ते भिडे सापडतात. आता ते सोन्याचा पाऊस पडतोय अशी एक आख्यायिका आहे. ती साधारण तुमच्या रोहिणी नक्षत्रानंतर पहिला जो वळवाचा पाऊस पडतोय त्या पावसात ते पडतात अशी त्यांची आख्यायिका आहे.
या सोन्याच्या गावात अलीकडच्या काळात सर्वाधिक सुवर्ण मुद्रा सापडल्या त्या मनोहर पाटलांच्या घरात. आत्तापर्यंत त्यांच्या घरात अकरा सुवर्ण मुद्रा सापडल्यात. पण या सुवर्ण मुद्रा म्हणजे देवाचा आशीर्वाद आहे असं मानत गावकरी देवघरात त्याचं पूजन करतात.
ती बाभळाट म्हणून आमचं शेत आहे, त्या त्याच शेतात सापडल्यात आम्हाला सगळ्याच या.
हम्म. हां हां. कधी कधी सापडला?
एक दहा बारा वर्षात या सगळ्या सापडलेल्या आहेत त्या.
हां हां.
एक गेल्या महिन्यात सापडलेले आहे.
बर बर. ते कसं काय सापडते तुमच्या गावावर सोन्याचा पाऊस पडतो?
हो हो, सोन्याचा पाऊस पडतोय अशी सगळी म्हणतात तर.
हां. हां हां.
हां.
मात्र kasba beed असो किंवा कोल्हापुरातले इतर काही भाग, याच भागात अशी नाणी का सापडतायत, त्याच्या पाठीमागचा नेमका इतिहास काय हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला.
तर kasba beed हे ठिकाण एक राजधानीचं ठिकाण म्हणून ओळखलं, म्हणजे एक आख्यायिका आहे की ही kasba beed भोजराजाची राजधानी आहे म्हणून. पण असं राजधानीचा उल्लेख लेखी साधनामध्ये तरी मिळत नाहीत, पण एक लष्करी ठाणा असावा असं लष्करी शिबिर आहे असं उल्लेख त्यांच्या शिला शिलाहारांच्या शिलालेखामध्ये आपल्याला सापडतात. आणि काही काळ एक शिलाहारांचे राजे इथं वास्तव्यास होते, म्हणजे राजा गंडरादित्य असू देत, राजा भोज असू देत, राजा विजयादित्य असू देत, हे इथं ह्या गावामध्ये वास्तव्यास होते असं मानलं जातं.
पण गेल्या काही वर्षात सोन्याची नाणी मिळण्याचं प्रमाण आणखी वाढलंय. पाच वर्षात तब्बल पन्नास पेक्षा जास्त सुवर्ण मुद्रा इथे सापडल्या.
इतकंच नव्हे तर प्राचीन शिलालेख, लढाईत मृत्युमुखी पडलेल्या वीराच्या स्मरणार्थ उभारलेली वीरगळ असा प्राचीन ऐवजही कसबा बीडमध्ये उजेडात आलाय. त्यामुळे या इतिहासकालीन वारशाचं तांत्रिकदृष्ट्या संशोधन होणं गरजेचं आहे.
या गावामध्ये मिळालेले शिलालेख, या गावामध्ये मिळालेले विरगळ आणि आज तागायत मिळत असलेल्या सुवर्णमुद्रा हे कसबा बीडचं प्राचीनत्व सिद्ध करण्यासाठी पुरेसं आहे. या गावावरती सोन्याचा पाऊस पडतो असं म्हटलं असलं तरी या सगळ्याच शास्त्रीय पद्धतीनं संशोधन होणं हे खूप गरजेचं आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kasba Beed, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.